अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात. नेरळची वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी प्रमुख प्रलंबित असलेला रस्ता दामत रेल्वे गेट ते आंबिवली रेल्वे गेट पेशवाई मार्ग रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्यामुळे नेरळ बाजारपेठेमधील होणारी वाहतूक कोंडी देखील कमी होणार असून या रस्त्यासाठी अनेक वेळेला सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक कार्यकर्त्यांनी आंदोलने, उपोषणे करून मागणी लावून धरली होती. त्यांच्या सर्व मागणीला आज यश आले असून अखेर या पेशवाई रस्त्याचे भूमिपूजन आज आमदार थोरवे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही मुख्य रस्ते दामत ते आंबिवली गेट असेल, साई मंदिर ते सुगवे असेल, न माथेरान कमानी Neral तिथपासून ते पोईपर्यंत असेल, असं हे कर्जत तालुक्यातील मुख्य प्रमुख तीन रस्ते Neral शहराला जोडणारे हे प्रमुख रस्ते आणि या रस्त्यांच्या कामांचा आज या ठिकाणी भूमिपूजन आमच्या हस्ते होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की गेली कित्येक वर्ष या रस्त्यांसंदर्भात अनेक तक्रारी या ठिकाणी येत होत्या. Neral असेल, कोल्हारे असेल, ममदापूर असेल, हे प्राधिकरणातील असणाऱ्या साऱ्या ग्रामपंचायती आणि वाढतं शहरीकरण लक्षात घेता या रस्त्यांची कामे होणे अत्यंत गरजेचं होतं. यासाठीच या रस्त्यांसाठी M S I D C हॅममधून जवळजवळ एकशे सदतीस कोटी रुपयाची मंजुरी आपण घेऊन या रस्त्यांचं कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालं असं सर्वप्रथम जाहीर करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे सहकारी असणारे सन्माननीय सुरेशजी टोकरे असतील, अमरजी मिसाळ असतील, आमचे महेशजी विरले सरपंच असतील आणि शिवसेनेचे आमचे मतदारसंघाचे संघटक असतील, त्यानंतर शिवरामजी बदे असतील, अंकुशजी असतील आणि आमचे डॅशिंग तालुका प्रमुख सन्माननीय सुदामदादा पवाळे असतील आणि आमच्या दोन्ही भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रसाद थोरवे असेल, माझा सहकारी सगळेच आपण या ठिकाणी या ग्रामपंचायतीचे सगळे सरपंच, सगळे ग्रामस्थ, सगळे पत्रकार बंधू आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
खरं तर या रस्त्याचं आज भूमिपूजन होत असताना हे रस्ते नागरिकांच्या साठी सोयी सुविधांसाठी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यायचे आहेत. यासाठी आज कॉन्ट्रॅक्टरला मी या ठिकाणी सगळ्यांना बोलवलेले आहेत. एम एस I D सीचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत की आपण लवकरात लवकर हे काम सुरू करून या Neral परिसरातील असणाऱ्या कर्जत तालुक्यातील माझ्या या सगळ्या शहराला जोडणाऱ्या या गावांचं या रस्त्यांचं भूमिपूजन होत असताना हे रस्ते आता कायमस्वरूपी कॉन्क्रिटीकरण या रस्त्यांचं होणार आहे. आणि त्यामध्ये आपण ज्या सुविधा कर्जतकरांसाठी या मतदारसंघासाठी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण आतापर्यंत केलेला आहे, या रस्त्यांच्या माध्यमातून माझा विद्यार्थी वर्ग असेल त्यांना मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळणार आहे. नागरिकांना सुद्धा, शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा माल घेऊन जाण्यासाठी असेल, या साऱ्या सुविधा या रस्त्यांच्या माध्यमातून होणार आहेत. आणि म्हणून हे रस्ते या ठिकाणी डेव्हलप होत असताना खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की ही जी काही आतापर्यंत आपण या डेव्हलपमेंट कर्जत तालुक्यातील असेल, या मतदारसंघातील असेल, या डेव्हलपमेंट आपण होत असताना आपण जे फोकस मागच्या पाच वर्षापूर्वी केलेलं होतं ते आपण इन्फ्रास्ट्रक्चरला केलेलं होतं, प्रामुख्याने रस्त्यांना आपण प्राधान्य दिलेलं होतं आणि मागच्या पाच वर्षामध्ये जास्तीत जास्त निधी आपण रस्त्यांसाठी खर्च केला आणि म्हणून चौक कर्जत रस्ता असेल, आपण कर्जत ते Neral रस्ता असेल, आता तुम्ही हे पाहता हे तिन्ही रस्ते हे सातत्याने आपण रस्ता सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण करत असल्यामुळे कर्जतमध्ये आपण पर्यटन सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आणि हेच आपण बघतोय की या रस्त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या तालुक्याची, या मतदारसंघाची प्रगती आपल्याला होताना दिसत आहे. आणि म्हणून ही प्रामुख्याने या गरजा आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. यावर्षी प्रचंड पाऊस तालुक्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, त्यामुळे गावातील काही रस्ते त्या ठिकाणी जे रस्ते केलेले होते ते सुद्धा जास्त पावसामुळे सुद्धा त्या ठिकाणी रस्त्यांचे त्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. ती सुद्धा कामं आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत की जेणेकरून माझा तालुका हा माझा मतदारसंघ जे विजन मी ठेवलेलं आहे की या मतदारसंघाचे एक शाश्वत विकास व्हावा या दृष्टीने आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघाची व्हावी या दृष्टीने आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून आज कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि पर्यटनावर आपण या खऱ्या अर्थाने या तालुक्याची अर्थव्यवस्था चालावी, या तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना रोजगाराची संधी मिळावी या दृष्टीने आपण या कर्जत तालुक्यातील असणारे हे सारे रस्ते जे आहेत हे कॉन्क्रिटीकरण करण्याच्या उद्दिष्टाने खऱ्या अर्थाने पुढील काळामध्ये जे प्रोजेक्ट आपल्या कर्जतमध्ये येणार आहेत आणि येत आहेत त्या साऱ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून कर्जतकरांना या ठिकाणी रोजगाराची संधी सुद्धा मिळणार आहे. आणि आपण आता पाहताय की कोल्हारे परिसर सुद्धा हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे आणि अजून नव्याने या ठिकाणी होत आहे. त्यामुळे येथील सुद्धा असणाऱ्या नागरिकांच्या ज्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, मग पाण्याची समस्या असेल, स्वच्छतेची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, ज्या ज्या नागरिकांच्या समस्या असतील या साऱ्या समस्या महेश विर्ले सरपंच असतील, अमर मिसाळ असेल, या ठिकाणी असणारे आमचे सुरेशजी टोकरे असतील, अंकुश दाबणे असतील, हे सारे नागरिक या ठिकाणचे स्थानिक पदाधिकारी माझे जे आहेत हे सारे त्या ठिकाणी काम करतील. आमची भगिनी या ठिकाणी युवा महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी पुढे आलेले आहेत आणि या साऱ्यांच्या माध्यमातून या मतदारसंघाचा विकास व्हावा, शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही महायुती आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये आणि राज्यामध्ये आहे. त्यामुळे या महायुतीच्या माध्यमातून चांगलं काम आपल्याला अधिक कसं करता येईल, अधिक आपल्याला हा मतदारसंघ कशा पद्धतीने आपल्याला डेव्हलप करता येईल, तो प्रयत्न आपल्याला पुढील काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि यासाठी तुमच्या साऱ्यांचं योगदान यासाठी आपल्याला गरज आहे, सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. आगामी होऊ घातलेल्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये सुद्धा आपण साऱ्यांनी एकत्रपणे वज्रमूठ करावी, कारण आपण विकासाला चालना त्या ठिकाणी देत आहोत. आणि म्हणून आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन या आजचं या ठिकाणी भूमिपूजन होत असताना एक चांगलं काम आपण सुरुवात केलेली आहे. विरोधक मात्र याच्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या त्या ठिकाणी टीका टिप्पणी करत असतात, परंतु आम्ही त्यांच्याकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष करत असतो, कारण त्यांना आता काही काम शिल्लक राहिलेलं नाही. माझ्या बहादूर शिवसैनिकांनी पुन्हा एकदा या मतदारसंघावर माझ्या रूपाने शिवसेनेचाच भगवा या ठिकाणी फडकवलेला आहे. त्यामुळे विरोधकांना आता काय कामं राहिलेली नाहीत, ते फक्त आता एका ठिकाणी करायचं काम त्या ठिकाणी त्यांचं सुरू झालेलं आहे. परंतु आम्ही त्यांना उत्तर न देता आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देऊ त्यांना. खऱ्या अर्थानं आम्ही जो काम करत आहोत, जो विकास करत आहोत, पुन्हा एकदा आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून मी सगळ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अमर मिसाळ यांनी जी खंत व्यक्त केलेली आहे की दामत गेट ते आंबिवली गेट पर्यंत असणारा हा जो रस्ता या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण होत असताना हा पेशवे मार्गी असणारा हा रस्ता जो आहे या ठिकाणी एम एस I D सीचे चौधरी का चव्हाण आपण या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्ही या ठिकाणी पुढे या की हा जो रस्ता आपण कॉन्क्रिटीकरण करत असताना जो पाच मीटरचा जो आपण रस्त्याचं त्याची जी घेतलेली आहे ती आपण सात मीटर करावी असं मी या ठिकाणी सूचना त्या ठिकाणी करतोय. त्या पद्धतीचं काम व्हावं, कारण आपल्याला या रस्त्याला जास्त रहदारी असते, त्यामुळे या रस्त्याचा आपल्याला जरी लेंथ जरी कमी झाली तर चालेल, पण तो हा रस्ता प्रामुख्याने आपण पूर्ण करा, जेणेकरून नेरळची असणारी जो ट्रॅफिकची समस्या आहे ती बायपास हा रस्ता झाल्यामुळे ही समस्या सुद्धा कमी होणार आहे. आणि आताच मी येताना पाहिलं की रेल्वे गेटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक होत असते. लवकरात लवकर नेरळ शहरातील असणारा हा रेल्वे गेट जो या ठिकाणी आहे या ठिकाणी सुद्धा आपण या ठिकाणी हा जो रस्ता ब्रिज जो आहे त्या ठिकाणी ब्रिज आपण करून हा जेणेकरून फ्लायओव्हर आपण या ठिकाणी घेऊ, जेणेकरून ट्रॅफिकची जी समस्या आहे ती कायमस्वरूपी या ठिकाणी संपेल, असा सुद्धा प्रयत्न आपण पुढील काळामध्ये या ठिकाणी करणार आहोत. कारण ती सुद्धा एक काळाची गरज या ठिकाणी होऊन बसलेली आहे आणि म्हणून आपण या सूचनेनुसार आपण त्या ठिकाणी काम करावं असं मी या ठिकाणी माझ्या एम एस I D सीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगतो. आपण चांगलं काम, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होईल. चांगली एजन्सी आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून चांगलं काम या संपूर्ण तिन्ही रस्त्यांचं होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.